नमस्कार, सत श्री अकाल. बाप पी एलच्या चौथ्या सीझन मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. Baap P L cricket league sponsored by Tambe ceramics. रोज सकाळी सुरुवात करा तांबे फ्लश, दिवस करा वश. एकदा जोरदार टाळ्या तांबे सिरामिक्स साठी झाला पाहिजे. आज अत्यंत अटीतटीचा सामना आहे, अंतिम सामना आहे या स्पर्धेचा. दोन तुल्यबळ संघ एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. एका संघाचं नाव आहे प्रभाकर मोरे यांचा शालू इलेव्हन. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाला पाहिजे. आणि सचिन गावडे यांची कन्फ्यूज इलेव्हन, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि कॉमेंट्री बॉक्स शेअर करायला येत आहेत ज्यांनी आजपर्यंत कधीही कॉमेंट्री केलेली नाहीये असे स्पॉन्सरर्सचे मेवणे मुत्तू स्वामी. जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करूया. वा वा सर, सर सर इथे वा वा सर, बसा बसा सर. आज आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही कॉमेंट्री बॉक्समध्ये एंट्री घेतलेली आहे. कसं वाटतंय सर, काय विचारत या यावेळेला तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
आयचं गो तुमच्या.
हा हा
हे बघा खांडेकर, हे बघा खांडेकर, हे कॅटरिंगचं मालक मी असत, कळलं का? तू तू डिसिजन नाही घ्यायचं. हे बघा ऍडव्हान्स आलेलं नसतं, अजिबात जेवण बनवायला घेऊ नको. आणि हे बघ मी कॅटरिंगचा बिझनेस करता, बिझनेस धर्मशाळा नाही खोललेला असतं. हा
sir sir excuse me please, तुम्हाला ना फोन बंद करावा लागेल कारण इथे कॉमेंट्री बॉक्समध्ये फोन चालत नाही सर.
मला बोलता तुम्ही, मी कोण असत?
नाही नाही मला माहिती नाही सर, तुम्ही स्पॉन्सरचे मेवणे आहात, तुम्ही ठेवू शकता फोन, पण सर काय प्रॉब्लेम आहे सर, तिकडे लाईव्ह सुरू आहे ना मॅच, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो तेवढं.
मग मग ओ सॉरी सॉरी, काय आहे ते माझं कॅटरिंगचं बिझनेस असतं आणि आज गाजर मुहूर्त असतं ना.
हा हो नाही सर, गोरज मुहूर्त असतो ना ऍक्च्युली, गाजर गोरज मुहूर्त.
हा तेच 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 ते तर त्याचं आज माझ्याकडे एवढं ऑर्डर असतं, you won't believe, you will be surprised. आज एका दिवसात अठरा लग्न लावतं मी, अठरा अठरा.
अरे बापरे, नाही खरंच मोठा बिझनेस आहे तुमचा, अगदीच मोठा आहे.
म्हणजे
पण मला एक कळत नाही आहे, जे आपले स्पॉन्सर्स आहेत ते तांबे आहेत आणि तुम्ही त्यांचे मेवणे मुथू स्वामी, हे काय रिलेशन आहे?
त्याचं एक वेगळ्याच लव्ह स्टोरी असतं बघा.
खरं सांगताय?
म्हणजे मी तांब्यांच्या दुकानात एकदा कुकर विकत घ्यायला गेलेला असत, तर तिकडे तांब्यांची वाटी उभी दिसली.
अच्छा, तांब्यांची वाटी उभी होती म्हणजे मला कळलं नाही.
अहो म्हणजे त्या तांब्यांची चॉटी बहीण हो.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमची झालेली बायको आता. वा वा वा.
आ तर ती तिकडे अशी उभी होती.
हा
तर मी त्यांना विचारलं की म्हणजे एक जर आम्हाला इडली बनवायची असेल तर म्हणजे या कुकरच्या किती शिट्ट्या व्हायला लागतील?
हा बर बर,
तर त्याने मला सगळी रेसिपी सांगितली आणि आम्ही असे गुंतलो एकामेकात.
वा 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 वा.
मग ते इडलीची रेसिपी बाजूला पडली आणि ती वाटी माझ्या पदरात पडली.
म्हणजे
म्हणजे ती मला पटली हो.
क्या बात है, क्या बात.
आम्ही लग्न केल्यानंतर एकदम Romantic.
How romantic, how romantic. तर आता आपण लाईव्ह जातोय. तुमच्या आयुष्यातली पहिली कॉमेंट्री आहे, कसं वाटतंय? एक्सायटेड आहात की नाही तुम्ही? हा सर, उत्तर मिळालेलं आहे तुमचं. तर आपण आता जात आहोत लाईव्ह. अतिशय सुंदर सामना आज आपल्याला बघायला मिळणार आहे. Shalu eleven versus confuse eleven. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजेत. हो हो, अख्खं स्टेडियम खचाखच भरलेला आहे. तुमची पहिली मॅच आहे. आज नवीन गेस्ट आलेत आपल्याकडे, मुत्तू स्वामी. पहिली मॅच आहे, तुम्ही कॉमेंट्री करणार आहात. काय नेमके विचार आहेत मनात?
मी लाईव्ह दिसत आहे,
हो हो सर, लाईव्ह सर. हे फक्त घ्यायला, आईस्क्रीम घ्यावं लागेल हातात. हा सर.
मी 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 टीव्हीवर दिसत आहे, म्हणजे सगळे लोक मला बघू शकत आहे.
हो सर, हो सर, हो सर, सगळेच बघतायत तुम्हाला.
तुम्ही प्रश्न काय विचारले असते?
नाही, मी विचारलं ह्या क्षणाला तुमची पहिली मॅच आहे ना, तुम्ही पहिल्यांदा कॉमेंट्री करताय, तुमच्या मनात ह्यावेळेला काय विचार आहे?
हा
सर चाल कळली, आता शब्दही कळू देत तर बरं होईल जरा सर.
घेतो असं असं.
हो जरा जरा टीमची मॅच सुरू झालेली आहे आणि सचिन गावडे यांनी टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि पहिल्यांदा फलंदाजीला येत आहेत शिखर धवन आणि स्वतः कप्तान सचिन गावडे.
हा
वा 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 वा, फार अप्रतिम जोडी आहे. शिखर धवन आज इंटरनॅशनल प्लेअर आहे, आज आपली टुर्नामेंट खेळतोय, तुम्हाला कसं वाटतंय?
हा हा. म्हणजे तुम्हाला सांगतो, या पोराचं मला एकदम कौतुक वाटत आहे.
हा,
म्हणजे बाप फिल्म लाईन मध्ये असून सुद्धा पोरगा क्रिकेटकडे वळला, म्हणजे एकदम मोठी गोष्ट असते. हा
शिखर धवनचे वडील फिल्म लाईनीत आहेत?
हो, डेव्हिड धवन, अहो शिखर धवन, वरुण धवन दोघे भाऊ भाऊ असते.
अहो कोणी सांगितलं हे तुम्हाला?
असं काय करते, सांगायला कोण कशाला पाहिजे? अहो आडनाव बघा ना, धवन.
आडनावावर काही नसतो.
असं
समजा तुमचं आडनाव कोठारे असतं तरी सुद्धा तुम्ही समोर बसला असतात का मला सांगा? हा,
तुम्ही माझा अपमान करता असं नाही वाटत तुम्हाला?
ऍक्च्युली हा अपमान तुमचा नाही हो, त्यांचा आहे. कल्पनेत सुद्धा तुम्ही तिकडे बसलात, हा त्यांचा अपमान नाहीये का मला सांगा?
बर ते जाऊ दे, पण मला सांगा, ते शिखर धवन वरुण धवन भाऊ भाऊ नसतं?
अहो नाही, भाऊ नाहीच आहेत ते.
अय्यो, मला तर वाटलं म्हणजे ते विराट कोहली आणि अरमान कोहली सारखे भाऊ भाऊ वाटले मला ते.
विराट कोहली, अरमान कोहली कोण भाऊ? कोणी सांगितलं तुम्हाला हे?
अय्यो, हे पण भाऊ भाऊ नसतं.
नाही,
अहो मग ते गाणं होतं ते, मी हाय कोहली,
अरे तसं नाही आहे गाणं ते. हो ते मी आहे कोहली आहे ते. एनिवे तुमच्या बुद्धिमत्तेची कोहली लगेच कळलेली आहे आम्हाला.
सगळं ते गडबड. आ
अरे बुद्धिमत्तेची खोली आम्हाला कळलेली आहे. तर आम्हाला मॅच सुरू होते. पहिली बॉलिंग करायला येत आहेत दुसऱ्या टीमचे कप्तान प्रभाकर मोरे. प्रभाकर मोरे यांनी हातात बॉल घेतलेला आहे, ते आता रनअप घेत आहेत आणि ओ पहिलाच ball no ball.
हो आई अय्यो,
Prabhakar More यांच्या आयुष्यातला हा त्रेपन्न हजारावा नो बॉल आहे.
अय्यो,
आजपर्यंत त्यांनी व्यवस्थित बॉल टाकलेलाच नाही. जेव्हा जेव्हा ते बॉल टाकतात तेव्हा पुढे जातात आणि शालू म्हणून परत मागे वळतात आणि पुन्हा पुढे जातात. त्यामुळे तो बॉल आजपर्यंत पूर्ण झालेला नाहीये.
असं,
त्यामुळे अंपायर त्यांना सांगत आहे की तुम्ही कन्फ्युजिंग बॉलिंग करू नका. अरे बापरे, इथे मात्र हे सचिन गावडे चिडलेले आहेत.
अय्यो,
मी कन्फ्युज नाहीये, मी कन्फ्युज नाहीये ते म्हणतायत. त्यांना अंपायर सांगतात तुमचा काही संबंध नाहीये, तुम्ही तुमची बॅटिंग करा.
हा,
ठीक आहे. आता ह्याच्या पुढची ओव्हर टाकायला येत आहेत मायकल हसी. हा शो कॉमेडी असल्यामुळे केवळ नावावरून ह्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मायकल हसी. पुढे मायकल हसी पहिला बॉल टाकत आहेत. मायकल हसी यांनी पहिला बॉल टाकलेला आहे आणि अतिशय सुंदर फटका मारलेला आहे. शिखर धवन यांनी गलीच्या डोक्यावरून फटका मारलेला आहे. चार रन, जोरदार शॉट मारलेला आहे. वा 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 वा. ह्या शॉट बद्दल तुम्हाला काय वाटतं?
अरे कसलं रे हे तुमच्या गलीचे कसलं शॉट घेऊन बसलं. तुमच्या ते बॉल बॅटला लागून त्या बाउंड्री लाईनला जाईपर्यंतच्या वेळेत आमच्या आमच्या केटरिंग मधलं चिनप्प असतं ना, ते शंभर लोकांचे असं पंगत वाढत आणि नुसतं पंगत नाही वाढत तर त्या शंभर लोकांच्या राईस मध्ये गली करून त्याच्यामध्ये रस्सम वतत आणि रस्सम नुसतं वतत, रस्सम वतत पण अंगावर एक छिट्ट नाही पडत. वाढताना कपडा पांढऱ्या शुभ्र आणि वाढल्यानंतर पण कपडा पांढरा शुभ्र असत.
एक मिनिट जरा आपण आता क्रिकेटकडे वळूया का, कारण हे तुमचे कॅटरिंगचे किस्से ना इथे नका सांगू प्लीज प्लीज.
हा,
हा क्रिकेट आहे ना सर, प्लीज प्लीज. मला माहिती आहे तुम्ही महत्वाचे आहात. हा प्लीज जरा नाही नाही नका नका नाही नका करू असं.
मी दाखला दिला तुला, दाखला दिला काय नाही.
तर आता पुढे आपण मॅचकडे वळत आहे. पुढचा बॉल टाकलेला आहे मायकल हसी यांनी आणि तो सचिन गावडे सुंदररित्या फटकावलेला आहे. दोघे धावत आहेत आणि दोघात प्रॉब्लेम झालेला आहे आणि आउट. पहिली विकेट गेलेली आहे. शिखर धवन यांना सचिन गावडे यांनी रनआउट केलेला आहे. सचिन गावडे यांची खासियतच आहे, क्रिकेट असो किंवा स्किट, ते तो जोडीदार असतो त्याला आदल्या दिवशी खूप दमवतात आणि वेळ येते तेव्हा रनआउट करतात.
अय्यो
मी स्वतः त्यांचा तीन चार वेळा अनुभव घेतलेला आहे.
अय्यो, मी पण घेतलेला.
तर शिखर धवन खांदे खाली पाडून जात आहेत. मला आठवते की दोन हजार एक साली अनिल कुंबळे जे होते प्लेअर, ऑस्ट्रेलिया टूरमध्ये ते गेलेले होते.
हा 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 हा,
तर ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी असाच एकाला रनआउट केलेला होता. ते तुम्हाला आठवते का मला सांगा, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
किती साली म्हणाला तुम्ही?
दोन हजार एक
अरे तुमच्या आता ह्या डायलॉग नंतर माझा डायलॉग काय ते मला आठवत नाही. तुम्ही मला दोन हजार एक काय सांगाय विचारता काय तरी तुमचं बघा. पण तरी पण तुम्ही ज्या त्या कुंबळेवरनं मला आमच्या कुंबल स्वामीचं आठवण झालं.
कुंबलस्वामी
हा, आमचा एक वाढपी असतं माझ्या कॅटरिंगमध्ये, त्याचं काय झालं, तो पण एकदा असाच रनआउट झालेलं असतं.
वा,
ते आपलं कमरेच्या खालचा भाग काय असतं ते त्याला काय म्हणतात, हा, तर त्या पायात पाय असं अडकून ते असं पडलं, असं रनआउट झालं, सगळं हातातलं राईस असं लादीवर गळलं, ते रस्सम पण लादीवर पडलं, तोंडावर पडलं तरी अंगावर एक छिट्ट पडलं नाही, लुंगीवर एक छिट्ट पडलं नाही.
पाय पाय असतो तो.
वाढायच्या अगोदर पण लुंगी पांढरं शुभ्र आणि पडल्याच्या नंतर पण लुंगी पांढरं शुभ्र होतं त्याच्या. हा,
लुंगी स्वच्छता अभियान चाललंय का हे? का तुम्ही हे लुंगीचं नका ना बोलू, तुम्ही तुमचं कॅटरिंगचं इकडे नका सांगू. त्याची लुंगी मळली आणि स्वच्छताचं मला काय करायचंय?
दाखलं दिलं ते एवढं
अरे कसले दाखले देताय तुम्ही, गप्पा बसा.
नका बुवा एवढा चिडू तुम्ही, नका एवढा चिडू, तुमचं टाळू लाल झालं असेल बघा. नाही म्हणजे मी काय म्हणतो, तुम्ही काम कोणाचं पण करा, काम कोणाचं पण करा, पण कपडे तुमचं एकदम स्वच्छ असेल पाहिजे.
अरे नाही, कपडे मळलेले आहेत माझे, मळलेले आहेत, काय करायचंय?
दोन्ही आम्हाला.
अरे गप्पा बसा. याचा पुढचा बॉल, ए चल ना, घे ना बॉल टाकला. याचा पुढचा बॉल अरुण कदम महाबळेश्वर यांकडून. अरे कुठे चाललंय? महाबळेश्वरचं नाव काढलं, कुठे चालला? अरुण कदम गेलेले आहेत. महाबळेश्वरचं नाव काढल्यावर अरुण कदमनी मैदान सोडलेलं आहे. याच्या पुढे निमिष कुलकर्णी येत आहेत एकांकिका यांकडून.
आणि निमिष कुलकर्णीने लाडू हातात घेतलेला आहे. लाडू पण त्यांनी लाडू पकडायची त्यांची जी स्टाईल असते त्याच्यामध्ये जरा प्रॉब्लेम असते, कारण काय आहे कॅटरिंगचा कोर्स नाही केला त्याच्यामुळे ते पकडण्याचं त्यांचं ते चुकलेलं असते खरं तर. आणि अरे व्यंकटेशा काय करतं बघा तुमचं ते बॉलर, अरे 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 त्याने त्या लाडूला घाम लावला की रे.
काय केलंय?
आम्ही आमच्या आयुष्यात कारकिर्दीत असा लाडूला कधी घाम लावलं नव्हतं, म्हणून आमचं काम स्वच्छ, आमचं कारकीर्द स्वच्छ, आमचा कपडा एकदम स्वच्छ असता.
अरे कॅटरिंग वाल्या वडेवाल्या जा ना घरी, कळत नाही का तुला? थोबाड फोडेन वाजवेन अशी परत केलीस तर कॉमेंट रे.
तुम्ही जरा जास्त बोलत आहात.
जास्त बोलतो मला माहिती आहे,
तुम्हाला माहीत असतं तुमचा स्पॉन्सर माझा मेवणा असता, मी स्पॉन्सरशिप कॅन्सल करायला लावेन त्यांना,
माहिती आहे. अरे कर कॅन्सल, मला काय फरक पडत नाही. कॉमेंट्री बॉक्स मध्ये फालतू नाही पाहिजे, सांगून ठेवतोय.
एवढा कॉन्फिडन्स.
अरे आहे आहे.
ए या रे या रे, कोण आहे तिकडे? या
पुढचा बॉल निमिष कुलकर्णी धावत येत आहेत. निमिष कुलकर्णी यांनी बॉल हातात घेत, निमिष कुलकर्णीने बॉल घेतले, निमिष कुलकर्णीने बॉल घेतलेला आहे.
हे पीच इकडे घेऊन जा पहिले, हे पीच उचला तिकडे जा, चला इकडे या,
निमिष कुलकर्णीने हातात बॉल घेतलेला आहे. निमिष कुलकर्णीने हातात बॉल घेतलेला आहे.
चला त्याचं त्याचं कोट काढा, कोट काढा,
निमिष कुलकर्णी बॉलिंग टाकत आहे. निमिष कुलकर्णी बॉलिंग टाकत आहे आणि त्यांनी बॉल टाकलेला आहे.
ते स्पॉन्सर्ड असतं, ते शर्ट पण काढा, ते पण स्पॉन्सर्ड असतं, शर्ट स्पॉन्सर्ड असतं.
शट शट नका काढू. निमिष कुलकर्णीने बॉल टाकलेला आहे. हातात बॉल घेऊन ते धावत आहेत, त्यांनी बॉल मारलेला आहे आणि बाउंड्री केलेली आहे.
लवकर पॅन्ट पण काढा, पॅन्ट पण काढा त्याचं.
काढ, घे घे कर कर.
एवढं कशाला घट्ट घालता हो पॅन्ट कपडा, पटकन पॅन्ट काढा त्यांचं. चला हे सगळं स्पॉन्सर्ड असतं, चला काढा सगळं. ते एक मिनिट, ते डोकं पण काढा, डोकं काढा, हा विग काढा त्यांचं, हे पण स्पॉन्सर्ड असतं. चला आता हे पण काढा, हे पण स्पॉन्सर्ड.
ए हे नाही काढायचं, हे नाही काढायचं, ए हे नाही काढायचं, ए हे नाही काढायचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.